राज्याच्या राजकारणात मानाचं पान असणाऱ्या महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांपैकी अहिल्यानगर हा राज्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा असलेला जिल्हा. या जिल्ह्यात विधानसभेच्या बारा जागा आहेत. त्यामुळे हा जिल्हा कोण काबीज करतं यावर राज्यातील राजकीय गणितं अवलंबून असतात. साखर कारखानदारी, दूध व्यवसाय, शिक्षण संस्था आणि सहकाराचं घट्ट जाळं या जिल्ह्यात विणलं गेलंय. सहकाराची पंढरी म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे. आशिया खंडातील सर्वात पहिला सहकारी साखर कारखाना स्थापन झालेल्या अहिल्यानगरमध्ये राज्यातील सर्वाधिक साखर कारखानेही आहेत. या जिल्ह्यानं महाराष्ट्राला सहकार दिला आणि याच सहकाराला जोडून आलेलं राजकारण देखील दिलंय. राज्याच्या आणि देशाच्या राजकारणावर प्रभाव पाडणारे बडे राजकारणी या जिल्ह्यात नेहमीच घडलेले आहेत. मात्र मुख्यमंत्री पदापासून हा जिल्हा आजपर्यंत दूरच राहिलाय. राजकीय उलथापालथी, चुटकीसरशी बदलणारी राजकीय समीकरणं ही काही या जिल्ह्याला नवीन नाहीयेत. जिल्ह्याच्या राजकारणात विखे आणि थोरात घराण्याचं नाव सर्वोच्च स्थानी आहे. या दोन घराण्यांबरोबरच काळे, कोल्हे, राजळे, गडाख, तनपुरे, घुले, पाचपुते असे साखर सम्राट असलेले राजकारणी आहेत. मात्र साखर सम्राटातील बहुतेक घराणं विखे अथवा थोरात गटाशी विभागले गेलेले आहेत. त्यामुळेच जिल्ह्याचं राजकारण या दोन्ही घराण्यांभोवती पर्यायानं सहकाराच्या अवतीभोवती फिरत राहिलेलं आहे. अहमदनगरच्या राजकारणात पक्ष कधीच महत्त्वाचा नव्हता. राजकारणात गुंतलेले नात्यांचे बंध आणि पाडापाडीचं राजकारण हे या जिल्ह्यातील राजकारणाचं वैशिष्ट्य आहे. अशा या जिल्ह्यात शरद पवारांनी एंट्री कशी केली, जिल्ह्यात त्यांची नेमकी किती ताकद होती, विधानसभा निवडणुकीनंतर आज काय स्थिती आहे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. अहमदनगर जिल्हा पूर्वी डाव्यांचा किल्ला होता. स्वातंत्र्यपूर्व काळापासून तिथे शेकापचं चांगलं अस्तित्व होतं. सत्तरच्या दशकानंतर याच डाव्या चळवळीतले नेते हळूहळू काँग्रेसमध्ये सामील होत गेले. परिणामी काँग्रेसनं जिल्ह्याच्या राजकारणावर चांगलंच वर्चस्व प्रस्थापित केलं. यशवंतराव चव्हाणांनंतर काँग्रेस पक्षाच्या राजकारणातल्या नेतृत्वात sharad pawar आणि शंकरराव चव्हाण असे दोन गट तयार झाले. शंकरराव चव्हाण गट हा sharad pawar विरोधी गट मानला जायचा. बाळासाहेब विखे हे जिल्ह्यातलं मोठं प्रस्थ होतं. त्यावेळी बाळासाहेब विखे पाटील यांचा पाठिंबा कायम शंकरराव चव्हाण गटाला राहिला. विखे पाटील यांची राजकीय कारकीर्द प्रदीर्घ राहिली आहे. केंद्रात अर्थराज्यमंत्रीपद भूषवणारे बाळासाहेब विखे पाटील यांचं नाव मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतही होतं. काँग्रेसमधील अंतर्गत राजकारण, प्रतिस्पर्धी नेत्यांच्या राजकीय चाली यामुळे विखे पाटील हे मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचू शकले नाहीत. तेव्हा राज्याच्या राजकारणात शंकरराव चव्हाण, वसंतदादा पाटील वगैरे दिग्गज नेते मंडळी होती आणि शरद पवारांसारखा तगडा नेताही याच शर्यतीत होता. काँग्रेसमधील या चढाओढीमध्येच पवार आणि विखे पाटील यांच्यात राजकीय वितुष्ट वाढत गेलं. पवार व विखे पाटील यांच्यातील राजकीय वितुष्टामागेच हे एक महत्त्वाचं कारण होतं. जिल्ह्यातील राजकारणातलं दुसरं मोठं प्रस्थ म्हणजे थोरात घराणं. विखे थोरात हा वाद तर राज्यात सर्वश्रुत आहे. विखे पाटील, थोरात किंवा अन्य कोणत्याही नेत्यानं कधीही बाहेरच्या नेत्याला किंवा त्याच्या नेतृत्वाला स्थिरावू दिलं नाही. स्थिरावू कसलं, साधा प्रवेशही करू दिलेला नव्हता. पवार, विखे, थोरात ही मंडळी एकाच पक्षात होती. पण मग नगर जिल्ह्याच्या राजकारणाची सूत्र विखे थोरात यांच्याकडे असल्यामुळे पवारांना आपले हातपाय पसरण्याची संधी मिळत नव्हती. युती सरकारच्या काळात म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये राधाकृष्ण विखे यांनी शिवसेनेत प्रवेश करत जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या वर्चस्वाला आव्हान दिलं. राधाकृष्ण विखे जाहीररित्या विरोधात गेल्यानं पवारांना जिल्ह्यात ताकद वाढवायची एक संधी मिळाली आणि पवारांनी त्या संधीचं सोनं केलं. कोपरगावचे माजी आमदार आणि माजी मंत्री शंकरराव कोल्हे यांच्यासह अनेक प्रस्थापितांनी पुढे पवारांशी जुळवून घेण्याचं राजकीय चातुर्य दाखवलं, पण ते करताना विखे यांना न दुखावण्याचंही धोरण स्वीकारलं होतं. विखे गट हे विखे कुटुंबाची खरी ताकद राहिली आहे. राज्याच्या राजकारणातील बाळासाहेब विखे पाटील यांची घोडदौड रोखायची असेल तर त्यांना नगर जिल्ह्यातच राजकीय संघर्षात गुंतवून ठेवावं लागेल हे लक्षात घेत पवारांनी तशी राजकीय खेळी केली. काळे यांच्यासह राहुरीचे प्रसाद तनपुरे, अकोल्याचे मधुकरराव पिचड, नेवाशाचे यशवंतराव गडाख अशा नेत्यांना हाताशी धरत पवार यांनी विखे यांना त्यांच्याच जिल्ह्यात आव्हान उभं केलं. पुढे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शरद पवारांनी काँग्रेससोबत फारकत घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. त्यामुळे काँग्रेसमध्ये असताना पवारांशी सलगी ठेवून असलेले जिल्ह्यातील अनेक प्रस्थापित नेते राष्ट्रवादीत गेले. परिणामी काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशा गटांमध्येच जिल्ह्यातलं राजकारण फिरत राहिलं. एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभेच्या निवडणुकीतच सर्वांच्या लक्षात आलं की पवारांनी विखे थोरातांच्या किल्ल्यात प्रवेश केलाय. पहिल्याच टप्प्यात पवारांच्या तब्बल पाच जागा निवडून आल्या होत्या. पुढे विखे परत काँग्रेसमध्ये आले, मात्र तोपर्यंत बराच उशीर झाला होता. आतापर्यंत कुणालाही जिल्ह्यात प्रवेश न करू देणाऱ्या विखे थोरातांच्या जिल्ह्यात पवार राष्ट्रवादीच्या माध्यमातून फक्त घुसलेच नाही तर स्वतःचा गट सुद्धा निर्माण करण्यात यशस्वी झाले. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा बँका, दूध संघ, सहकारी बँका आणि कृषी उत्पन्न बाजार समित्या या ठिकाणी आधी फक्त विखे थोरात गटाचे नेते दिसायचे, त्या ठिकाणी आता पवार गटाचे नेतेही दिसू लागले होते. यानंतर दोन हजार चार सालापासून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी एकत्रितपणे निवडणुका लढवल्यानं या तिन्ही नेत्यांना जुळवून घ्यावं लागलं. तरीही अंतर्गत धुसफूस होत राहिली होती. दोन हजार चार ते दोन हजार चौदा पर्यंत इथे प्रत्येक वेळी राष्ट्रवादीचे तीन आमदार निवडून आले. दरम्यानच्या काळात होणाऱ्या निवडणुकांच्या मध्ये यश मिळवत राष्ट्रवादी जिल्ह्यात तग धरून होती. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत जिल्ह्यात राष्ट्रवादीला चांगलं यश मिळालं. nilesh lanke, रोहित पवार, प्राजक्त तनपुरे, आशुतोष काळे, संग्राम जगताप असे सहा युवा आमदार निवडून आले. राष्ट्रवादी सत्तेतही आली, मात्र हा आनंद जास्त काळ टिकू शकला नाही. दरम्यानच्या काळात विखे कुटुंबानं भाजपामध्ये प्रवेश केला. त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीमध्ये मिळणारी विखेंची ताकद ही संपुष्टात आली. शिंदेंच्या बंडानंतर सत्ता गेली. सर्वात धक्कादायक म्हणजे अजित पवारांचं सोडून जाणं. ते जाताना पक्षचिन्ह तर घेऊनच गेले, वर नगर जिल्ह्यातील चार आमदारही सोबत घेऊन गेले. इथूनच जिल्ह्यात राष्ट्रवादीला उतरती कळा सुरू झाली.
लंके यांनी परत येऊन लोकसभेला विखे यांना पराभूत करून आशा पल्लवित केल्या होत्या. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निकालानंतर त्याही संपुष्टात आला. यंदाच्या निवडणुकीत sharad pawar यांनी जिल्ह्यात बारापैकी सात जागा लढवताना पाच ठिकाणी सभा घेतल्या होत्या. तरीही अहिल्यानगर शहरामधून अभिषेक कळमकर, शेवगाव पाथर्डीमधून प्रताप ढाकणे, अकोलेमधून अमित भांगरे, कोपरगावमधून संदीप वरपे, राहुरीमधून प्राजक्त तनपुरे तर पारनेरमधून राणी लंके, शिर्डीमधून प्रभावती घोगरे यांचा पराभव झाला. कर्जत जामखेडमधून फक्त रोहित पवार निवडून आले, तेही अगदी काठावर. नात्यागोत्यातील राजकीय चढाओढ, व्यक्तिकेंद्री राजकारण असे विविध पैलू असणाऱ्या जिल्ह्यात पवारांनी मोठ्या रणनीती आणि संयमाने आपला गट निर्माण करून विखे कुटुंबाला शह देण्याचा आणि अहिल्यानगरमध्ये वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तीच राष्ट्रवादी अहिल्यानगरमध्ये शेवटच्या घटका मोजते. येणाऱ्या काळात राष्ट्रवादीचं अहिल्यानगरमध्ये काय भविष्य असेल, तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.